नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हे काल रात्री गेले. काल आमचं छान व्यवस्थित सेलिब्रेशन झालं आणि खूप जणांचे मेसेजेस आले होते. खूप जणांनी हिची स्टोरी टाकलेली, परत व्हॉट्सअपला स्टेटससुद्धा टाकलेला. हां, तर खूप जणांनी माझ्या बाळाला शुभेच्छा दिलेल्या आणि त्या सगळ्यांना सगळ्यांना मनापासून thank you. खूप एवढे ब्लेसिंग्स दिले माझ्या बाळाला आणि एवढं प्रेम दिलं. तर हे काल रात्री गेले आणि खूप जणांनी मला मेसेज केलता, खूप जणांनी मेसेज केलेला आणि इन्स्टाला स्टोरीसुद्धा टाकलेली. प्रत्येकाला मी पर्सनली मेसेज केला, thank you म्हटलं, पण काही जणांना राहिलं आहे तर त्यांनासुद्धा thank you मला काही रिप्लाय करता आला नाही. आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये पण खूप जणांनी तिला विश केलं आणि तिला ब्लेसिंग्स दिले. त्याच्यानंतर हे केले गेले काल रात्री आणि काल हिला ड्रेस सांगलीला गेलेले केक आणायला, तेव्हा हे ड्रेस घेऊन आलेत. हा एक घेऊन आलेत, हा आणि ही पॅन्ट. हे बेल बॉटम कसं असतंय ना ते तशी पॅन्ट आहे. आता ती चालायला लागल्यानंतर तिला परत घालणार आहे. आता छान वाटली म्हणून मी घातली. आणि हा एक आहे आणि ह्याच्यावरती ही पॅन्ट.
आता ए आगाव.
ए हा एक टी शर्ट आणलाय, हा एक टी शर्ट आणलाय
आता मार खाते, आता जिजा मार खाते.
आणि हा एक टी शर्ट आणलाय. हा खूप मोठा आहे, खूप म्हणजे एवढा मोठा आहे, तिला दोन बसतील आहे, म्हणजे जिजा दोन बसतील एवढ्या मोठे आहेत. बघ किती बाबांना कपडे आणलेत तुला. कुणाचं आहे? तुझं आहे वे? तर आमच्या मॅडमांनी काल कार्यक्रम केला, सू केली ह्याच्यावरती, त्यामुळे बेडशीट काढलंय. सुशी केली ना पिलू, त्यामुळे बेडशीट आता धुवायला टाकलंय. आमच्या आईंचं बिघडलंय काल रस्सा पिऊन पिऊन. आणि
कपडे तू येत आहे का घालणार आहेस आता ते?
घालते आता जाताना, मॅचिंग मॅचिंग होते.
आ शी ग बाई, शी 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 शी.
ए
औषध आणू आणू औषध थांब.
आणा आणा औषध आणा आणा.
औषध आणते जिजाला, औषध पाजूया पाजूया, औषध औषध पाजूया जिजाला. पाजा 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 औषध औषध पाजा. <laughs> पाजू काय औषध? थांब थांब पाजते.
तर काल आम्ही जेवून आलो, हे गेलेत परत. मी काय तिथला व्हिडिओ घेतला नाही ते जाताना, कारण मी रुसलेले त्यांच्यावरती काही कारणाने. आणि सोबत मी व्हिडिओ पण केला नाही, कारण माणसं पण नावं ठेवतील, सारखं काय येतं जातं आहे त्याचाच व्हिडिओ टाकतं, सारखं तेच होतं आहे. त्यामुळे मी काय शूट पण केलं नाही. आमच्या घरात लय पसार आहे.
आमच्या घरात माणसं कमी, पसारा जास्त असं झालंय. बाई पडशील की. हा बाबा दे, एक वर्षाची झालीस, एक वर्षाची झालीस तू. आता लहान मुलांसारखं वागायचं. आपण जाऊया बाबाकडं, पप्पाकडं. तर गाईज, माझ्या केसांकडे दुर्लक्ष करा. आणि <clears throat> आत्ता मी सांगलीला निघाले, तुम्हाला सांगायचं लक्षात नाही. हे पण द्यायचं आहे का ते केकचं त्यांचं रिटर्न करायचं आहे, त्यांनी लगेच रिटर्न करा म्हणून सांगितलं आहे. आणि मी आणि माझा भाऊ निघालो आहे दोघंजण आणि सोबतच झुडिओमध्ये पण जाणार आहे थोडीशी शॉपिंग करायला. तिच्या आज्यांनी खूप सारी <laughs> तिच्या आज्यांनी खूप कमी पैसे दिलेत मला.
तुला नेणार नाही, तुला नेणार नाही, तू हडकल्यास.
असं ते काय नाही, वरचं घालतो मी, काय आता गरीबाला काय.
आम्हाला पण काय राहणार.
<laughs> तर मम्मीनं, सासूबाईंनी ते सगळ्यांनी सगळ्यांनी पैसे दिलेत हातात. मग ते तिच्यासाठी तर तिच्यासाठीच काहीतरी असं कपडे घेऊया म्हटलं, नाहीतर मला एक ड्रेस घेऊन येतो.
होय, तिला पैसे दिले तू आण.
तर मी आणि माझा भाऊ निघालोय दोघंजण. चलो.
काय पाहिजे?
आम्ही निघालोय. आणि हे कानातलं का नाही ह्याने आणले होतं आफ्रिकेवरून, आफ्रिकेला गेलेलं तेव्हा आणलेलं. आणि हे कितीला असेल गेस करा. हे 450 का 400ला काहीतरी आणलेलं. आणि आपल्या इकडं कोण 10 रुपयाला पण विचारलं नसतं. तर असं ते त्यांना काय एवढं कळत नाही, पण एवढं प्रेमानं आणलं म्हणून घातलंय सोबत. आम्ही निघालोय आणि रस्ता बघू शकताय किती छान झालाय. आधीचा रस्ता खूप बेकार होता. आणि या सरांनी हेडफोन घ्यायला अर्धा तास तिथंच घालवला घरापाशी.
लवकर निघायचं
तर सगळ्यांनी हातात पैसे दिले होते जिजाच्या बड्डे वेळी. तर म्हटलं की ते तिच्यासाठीच यूज करूया, तिच्या डेली वेअरसाठी कपडे जास्त लागतात, म्हणजे घाण करते लगेच. त्यामुळं म्हटलं की तिला म्हणजे डेली वेअरसाठीच साधे टी शर्ट वगैरे असं घेऊया. आणि आता थंडी पण आली, त्यामुळं मग लाँग स्लीव्सचे वगैरे घेऊया. पण तिथं लाँग स्लीव्सचे जास्त ऑप्शन नव्हतेच. आणि असे टी शर्ट आहेत तिच्याकडं. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये घेता का बिस्कुट? कृष्णा, 200 रुपये, 200 रुपये. दाजींना पण एक घेऊ काय? दाजींना नाही आवडत खरं असलं.
त्याला स्वस्तातलं काय पसंत पडेना. बहिणीला लुटायचं हे ठरवून आलेला आहे तो. मी दाजीला पण एवढं घेतलं नव्हतं.
कसला आहे बाई?
इस.
काय चांगलं नाही.
मग असलं आपल्या इकडे पण मिळतंय की.
येस.
असलं कृष्णामध्ये तुला घेतलेलं स्वेट शर्ट तसंच आहे की, एकसारखंच काय घेतोस? चल, मला पिझ्झा खायचा आहे, लवकर लवकर लवकर.
हे कसलं आहे?
जर तुला 10 मिनटं दे, 10 मिनटं नाही, एक मिनटं देतो, काय घ्यायचं आहे ते घे, चल.
हे कसं आहे? हॅलो.
<laughs> चॅलेंज. एकदा हे घे म्हटलं त्याला, जरा ते केस छान आहे बरं कृष्णा, कर बघ आणि ट्राय करून बघ, ट्राय करून बघ की.
त्या अगोदर घ्यायचा असला आता येत नाही.
तसा नको, काढून बघ. एवढं घेतलं, भरले पिशवी.
होय बाई.
वाटलं वा वा वा.
चांगलं नाही.
मग बाबा नवीन आहे. तर इथे नवीन ड्रेसचं छान उद्घाटन केलं, म्हणजे फाटलाच ड्रेस पण असो. आणि पिझ्झा खायला गेलो. मला मी ह्याच्यासाठीच मेन आले होते, मला खूप क्रेविंग झालेली. हा पाचते ग बाई, जेवला नाही सा?
आम्ही पण टोपलं काही जेवली नाही.
कसलं घाण तोंड झालं यार, डोळा बसलाय. पिझ्झा सगळा आजीनं संपवला. एवढं तुझ्या लेकानं सगळं घेतले, मला फाडले आणि परत येताना म्हणतोय मी तुला कुठं घ्यायला सांगितलेलो.
हे त्यानंच घेतलं ना.
हां, ही एक त्या पॅन्ट त्यानं घेतल्या. थांबा, मी दाखवते सगळं तुम्हाला.
जिजा.
म्हणजे तू बिल करून बसल्यास म्हण, म्हणजे 3000 रुपयेच नुसतं तुझ्या लेकाचं झाल्यात. जिजाचं 5000 रुपये बिल झाले सगळं मिळून ग. हां, जे दाखव की मग मी व्हिडिओ करायला मी. एक एक दाखव. हां, पहिला जिजाचं दाखव. हे जिजाला एक शर्ट घेतलाय रेग्युलरसाठी, ही एक पॅन्ट. अशा पॅन्ट आणि पाहिजे होत्या ग वेगवेगळ्या प्रिंटच्या. हे एक स्वेटर सेट टी शर्ट.
थांब थांब थांब.
अगं थांब जिजा, तुलाच घेतलंय सगळं. हे एक पेअर आहे, शर्ट पण असेल बघ वरचा. हां, हा एक पेअर आहे.
ठीक आहे.
त्याच्यानंतर हे एक शर्ट आहे. ह्याच्यावरचं पेअर नाही ना? नाही नाही, पेअर नव्हता.
नाही नाही, सिंगल.
एक कशी करायला लागल्या.
हे कुणाचं आहे?
आणि हे त्याचं आहे, कृष्णाचं आहे. ती परत दाखव, जिजाचं संपव आधी. आणि हे एक स्वेटर घेतलंय.
हा, हे नाही, मी जिजाच पक्क करतो.
हे एक शर्ट, काय ते स्वेटर आहे. आणि आता पप्पांचं दाखव.
संपलं.
हे पप्पांना एक टी शर्ट घेतलाय, हा स्वेट शर्ट.
हा पप्पाने घेतलायस होय?
हां, हा पप्पांना घेतलाय. साईज मम्मी बसल ना ग?
कुठली साईज आहे?
हे मीडियम मागवलं मी, घेतलं. कृष्णा म्हटलं स्मॉल घे म्हणत होता. म्हटलं पप्पा आहेत का स्मॉल?
नाही, स्ट्रेचेबल नाही आहे स्ट्रेचेबल.
<laughs> त्यांचं पोटातच प्रॉब्लेम येतोय. आणि हा कृष्णानं शर्ट घेतलाय, त्याला एक शर्ट आणि एक पॅन्ट घेतलाय त्यानं फक्त. खरं हेच महागायले आहे ना? कितीला आहे? महाग असणार आहे हे.
899.
899, 900 रुपयाचा एक ड्रेस फक्त, शर्ट.
900.
ई आमची जिजा भूर निघाली.
हा 699, 700.
हा, आणि हा 700चा.
हा 700.
आणि एक पॅन्ट एक घेतलं. तुझ्या मांडीवरची पॅन्ट दाखव.
ती पॅन्ट कुणाला?
ही त्यांना त्यालाच घेतल्या. झालं, एवढ्याला 5000 रुपये फक्त. एवढंच एवढंच 5000.
700
गंडवतात सगळे 99 रुपये पुढे लावून, <laughs> आहे की नाही ग?
आणि 900, 1600 रुपये कृष्णाचं झाले.
1600 कृष्णाचं. आणि दादांच्या बरमुडा दाखव की आमच्या <laughs> सासऱ्यांना बरमुडा घेतलाय हा. त्यांच्यासाठी शर्ट बघितला मी, खरं कॉलर शर्ट मला दिसलत नाहीत कुठं.
600
त्यांना कॉलरचं लागतात ना.
कलर
आता हे आल्यानंतर ह्यांना घे ना.
अगो, हा पण 600 रुपये बरोबर आहे.
हा 600चा आहे बरमुडा मग.
पॅन्टांची किंमत बरोबर आहे.
होय,
ब्लॅक कलर आणायचा.
नव्हता ग हा, सिंगल एक कलर होता बाकी मग ते मग इथं घरी वापरायलाच घेतलाय, मळ्यात नाही.
मग हा इथं वापरा म्हणा घरी.
तुझं काय चालू आहे? मम्मीच पैसे किती राहिलेत बघाय. अनेकदा म्हण का आता का म्हणलीस का नाही का? काय पर्स लागले खेळाय पर्स ना.
लांबडे आहे ना ते.
तर आता मी डाळ कांद्याचं, <clears throat> डाळ कांदा नाही सॉरी, हे करणार आहे डाळ तडका. माझं एवढं डोकं दुखायला लागले आणि जिजा पण खूप दमवायला लागली तिला, म्हणजे झोप आल्या. आणि मम्मी गेले बाजारला आणि मी थोडे दिवस इथंच राहणार आहे, कारण जिजा, कारण त्यांचं पण मळ्यात 4 दिवस काम आहे. तर त्या म्हटल्या की तिकडेच राहा. आणि त्याच्यानंतर मग त्या त्यांच्या भावाच्या घराचं वास्तुशांती आहे, तर त्या तिकडे जाणार आहेत नंतर पुण्याला. मग मी थोडे दिवस इकडेच राहणार आहे. माझी भाजी जळी, माझी आमटी जळी.
बारीकच आहे ते. तर मी थोडे दिवस इकडेच राहणार आहे आणि आल्यापासून मी तोंड पण नाही धुतलं आहे. मला मेन म्हणजे आंघोळच करायची आहे. इतकं माझं ते धुळीनं हे झालेलं आहे आणि एका दिवसात जाऊन येऊन माझं तोंड पाक काळं पडले, कारण मी स्कार्फ वगैरे काय बांधा जाताना अर्ध्या वाटेपर्यंत स्कार्फ बांधला आणि ते ओढणीचंच म्हणजे राहतच नव्हतं तोंडावरती, त्यामुळं लगेच काढलं. येताना आहे असे आले आणि सकाळी सनस्क्रीन पण नाही लावली, त्यामुळे तोंडाची वाट लागली पाक. आणि जिजाचं खायला पण रेडी केले, काय म्हणतात त्याला, तांदळाची खिचडी, सेरलॅक आणि इथं कारलं सुद्धा आहे.